परंतु गृहमंत्री असणाऱ्या फडणवीस साहेबांनी त्यांच्या शाउटिंग ब्रिगेडला आवरण्याची गरज आहे. गृहमंत्री फडणवीस साहेबांना जर भविष्यात कुणी बुडवलं तर ते चित्रा वाघ, रवी राणा, नवनीत राणा किंवा नितेश राणे यांच्यासारखी शाउटिंग ब्रिगेडच बुडवायला कारणीभूत ठरेल. याचं त्यांना भान असावं की तुम्ही गृह खात्याचे मंत्री आहात की तुम्ही एखाद्या गुंडागर्दी करणाऱ्या केंद्राचे प्रमुख आहात, अशा पद्धतीने इथे चित्र निर्माण होते.
काही लाडली बहीण योजनेत सत्तावीस लाख जे आधार कार्ड आहेत ते बँकेलाच कनेक्ट नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा हप्ताच येणार नाही आता, अशी अडचण झाली.
नाही, त्याही सत्तावीस लाखांचे आधार कार्ड कनेक्ट नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काल माननीय न्यायालयाने ज्या पद्धतीने अनेक गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत, अंगणवाडी असेल, आशा वर्कर असेल किंवा धरणग्रस्तांचे भूसंपादनवाल्यांचे पैसे असतील, हे सगळे जे पैसे आहेत हे पैसे लाडली बहीणसाठी वळते केले गेले. ते पैसे वळते केल्यामुळे जे लोक गरजू आहेत, ज्यांच्या हक्काचे पैसे आहेत, ते पैसे त्यांना मिळणार नाहीयेत. या सगळ्यांवर शासनाकडे काय उत्तर आहे? शासनाच्या तिजोरीत पैसा नसताना शासनाने इतर योजनांचे सगळे पैसे का वळते केले, त्याची उत्तरं दिली पाहिजेत.